हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला तर दिसलंच असेल, दागिने घातले, दागिन्याच्या शॉपमध्ये आलेलो आहे. वन ग्रॅम, दोन ग्रॅम, पाच ग्रॅम. तर आज आपण आलेलो आहे Panvel मध्ये Rajgharana Gold Forming Jewellery येथे. तर यांच्या दोन शाखा आहे, डोंबिवली आणि Panvel. तर वार्षिक महासेल लागलेला आहे एकोणावीस जुलैपासून तर एकतीस ऑगस्टपर्यंत. तर कसं आहे आपण आता जाणून घेऊया. तर सांगा आम्हाला आधी पत्ता पण सांगून द्या.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajgharana Gold Forming Jewellery मध्ये. आपल्याकडे वार्षिक महासेल चालू होत आहे उद्यापासून ते एक एकतीस ऑगस्टपर्यंत.
पासून म्हणजे एकोणावीस तारखेपासून. ओके
त्याच्यावरती आपण चाळीस टक्के डिस्काउंट ठेवला आहे. तुम्ही कोणतीही वस्तू घ्या वन ग्रॅमची, त्याच्यावर तुम्हाला चाळीस टक्के डिस्काउंट भेटेल.
ओके,
आणि जर तुम्हाला डिस्काउंट नको असेल तर तुम्ही बाय वन गेट वन म्हणजेच त्याच प्राईसची दुसरी वस्तू,
एक वस्तू घ्या, एक त्याच्यावरती तशीच त्याच किमतीची फ्री घ्या.
हां, त्याच किमतीची दुसरी वस्तू तुम्ही घेऊ शकता.
ओके, आणि इथं आपल्याला दिसतंच आहे बघा, नवीन खरेदीवरतीच आहे, एक्सचेंजवरती नाही. तर हे लक्षात ठेवायचं आहे.
आणि मेन म्हणजे गणपतीचेही दागिने तुम्हाला इथे भेटणार आहेत, ते पण हां, पण ते शॉपला व्हिजिट द्या तुम्ही नक्कीच, तुम्हाला बघायला भेटेल.
चांदी ओके, तर त्यासाठी आपण नंतर दाखवूच की वरती आता तर वरती शॉपमध्ये येणार आहेत नवीन सगळे गणपतीचे दागिने.
हो हो हो
आता गणपती येत आहे, नवरात्र येत आहे, तर देवांचे सगळे दागिने ते तुम्हाला इथं भेटून जातील इथं आल्यावरती.
हो.
तर आज आपण जेंट्सचे जे दागिने असतात, जसं आपण लेडीजचे दरवेळेला बघतो, जे तुम्ही मला पाहतच आहात की हे दागिने घालून बसले, मग दागिन्यांच्या शॉपमध्ये आलेलो आहे आपण. तर लेडीजप्रमाणेच आपल्या इथं ह्या शॉपला जेंट्सचे पण दागिने आहे. असं नाही की लेडीजचेच आहे जेंट्सचे नाही, तर जेंट्सला घाबरायची गरज नाही. तर जेंट्सचे पण दागिने यात आपण थोडे दागिने लेडीजचे पण बघणार आहोत आणि जेंट्सचे पण बघणार. आणि ज्यांनी मागची व्हिडिओ पाहिली नसेल मंगळसूत्राची स्पेशल, तर तीही नक्की बघा. तर आता हे आपण बांगड्या बघतोय सुरुवातीला.
हम्म.
तर ह्या कशा एक ग्रॅममध्ये येतात का?
ह्या सर्व एक ग्रामच्याच आहेत.
ओके,
हे रजवाडी पॅटर्नमध्ये आहेत, थोडं मॅट फिनिशिंगमध्ये.
अच्छा,
हे त्याच्यातलेच कडे आहेत दोन दोनचे. हा सिंगल कडा आहे.
ओके. ज्यांना एक पाहिजे असेल तर एक पण एक आपण काढून बघू.
हा तर हा हम्म.
तर बघा, जर एक पाहिजे असेल जाड किंवा तुम्हाला वन पीस वरती पाहिजे असेल तर असंही तुम्ही घेऊ शकतात.
आणि जर तुम्हाला असे दोन पाहिजे असेल,
हे दोन दोन कडे आहेत. सिंगल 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 तुम्ही वेअर करू शकता किंवा एकाच हातात दोन कडे असे घालू शकता तुम्ही.
हो एक मिनिट हे काढून दाखवा.
अ, हा एक सहाचा सेट आहे.
हे हे हे
तुम्ही ग्रीन बांगड्या आपल्या त्याच्यामध्ये किंवा
आता हे बघा, ह्या ज्या तुम्हाला बांगड्या दिसत आहेत बघा, हे आपण असं हातातच दाखवू म्हणजे दिसेल. ह्या कलरमध्ये आहेत बघा, तुम्हाला दिसत असेल जवळून कलरमध्ये आहे. आणि मी जे घातलेले आहेत बघा, डिझाईन आहे पण कलर नाही आहे. तर तुम्हाला अशाही भेटून जातील सहामध्ये, दोनमध्ये, चारमध्ये, सिंगलमध्ये. तर ह्या आपल्याला सहामध्ये भेटत आहेत. हे एक ग्रॅममध्ये आहेत ना?
हो,
ओके. तर आता आपण इकडे काय छोटे मोठे कानातले आणि कानवेल.
ह्या जॉईंट इयरिंग आहेत. न्यू पॅटर्न आलाय. हे आता सोन्यामध्ये सुद्धा भेटतात.
ओके, म्हणजे फक्त लावायचं आणि हे असं कानाच्या मागे.
मागे हा
ओके. आणि हे पूर्ण आपलं कानवेल, कानाच्या इथं अशी डिझाईन.
कानवेल.
आपण आता बघा झुमके घातले त्याच्याऐवजी हा झुमका छोट्या याच्यामध्ये आणि अशी ही डिझाईन दिसेल आपल्या पूर्ण कानावरती, म्हणून कानवेल. तर त्यात पण जरा फॅन्सी आहेत ना हे सगळे बघा,
हो, ही एक काही कलरफुल आहे थोडी.
मस्त. आणि हे एक वेगळंच आहे अजून दाखव काय.
हे ग्रीन, हा मोठे कानातले आहेत ते.
वाव, ज्यांच्याकडे बघा असं मस्तपैकी वन पीसच असेल त्याच्यावरतीच मॅच होईल, हा दुसऱ्या याच्यावरती होणार नाही, म्हणजे गेटअप नाही येणार.
मॅचिंग.
जसं तुमचा ड्रेस वन पीस राहील अशी झुमके. नंतर हे छोटे कानातले जे आपण घातलेले आहेत बघा, तर त्यातले तुम्हाला जर मोठे नाही पाहिजे असतील, आवडत नसतील तर तुम्हाला छोट्यापासून मीडियम बघा सगळ्या साईजचे आहेत. आणि हे सगळे वन ग्रॅमचेच आहेत का वन ग्रॅमपेक्षा जास्त आहे?
हे वन ग्रॅम पेक्षा कमी आहेत. हे वन ग्रॅम आहेत.
ओके, आणि हे वन ग्रॅम म्हणजे जशी छोटी वस्तू तसं तुम्हाला कमी मिलीमध्ये वन ग्रॅमचं भेटून जाईल.
हम्म. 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 भेटून जाईल. हम्म.
आता ह्या काय साखर, तर आपण जे म्हणत होतो की पंचवीस टक्के डिस्काउंट तो याच्यावरती नाही आहे, मंगळसूत्रावरती आहे.
पायात साखळ आहेत पायातल्या. ह्याच्यावर नाही नाहीये. मग हा
जे सिल्वर प्लेट jewellery आहे त्याच्यावरती का?
त्याच्यावरती हो.
ओके, तर त्याच्यावरती आणि गोल्ड प्लेटेडवरती चाळीस टक्के.
डिस्काउंट. हो.
ओके, तर यावरती नाही.
नाही.
तर ह्या कितीला आहे तरी?
ह्यांची प्रत्येकाची वेगळी वेगळी प्राइस लावली आहे, वजनानुसार आहेत.
ओके, म्हणजे जे छोटे मोठे डिझाईन असेल आणि जोडवे पण आहेत
हा तसं जोडवे पण आहेत.
बघा. आणि आता हे आहे आपले जेंट्सचे, आता हे सगळे दागिने बघा. सगळ्यात आपण मोठ्या साईज मधलं बघू. जेंट्ससाठी मस्तपैकी ब्रेसलेट. आणि जर नाही पाहिजे एवढं मोठं तर बघा नाजूक मध्ये पण आहे.
आणि त्याच्यापेक्षाही तुम्हाला जर अजून छोटं पाहिजे असेल तर हे दिसत आहेत बघा. आणि नवीन नवीन याच्यामध्ये आहे डिझाईनमध्ये, डायमंडमध्ये. तर यांचं कसं हे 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 सगळे एक एक ग्रॅमचे एक अलग अलग आहे.
हे एक एक ग्रामचे आहेत. एक ग्रामचे आहेत, त्याच्यापेक्षा कमी तसं आहे.
ओके ओके. आणि हे कडम,
कडे हे एक ग्रामचे आहेत.
हे प्लेनमध्ये डिझाईनमध्ये पाहिजे असेल किंवा अशा आकारामध्ये कडे पाहिजे असतील तर बघा हे पण आहे, असे पण आहे.
कड्यामध्ये भरपूर वडाय व्हरायटीज आहेत. शॉपमध्ये व्हिजिट केलं बघायला भेटेल.
आल्यानंतर अजून याहीपेक्षा भेटेल.
हां.
जे आवडलं असेल त्याचे स्क्रीनशॉट काढत राहा. मी दरवेळेला सांगत असते, स्क्रीनशॉट काढलं की काय होतं, तुम्ही आल्यावर इथं जेही असतील ना तर त्यांना तुम्ही दाखवा, तुम्हाला दोन सेकंदात काढून देतील. त्यानंतर जेंट्सच्या अंगठ्या, तर बघा आपण जशा घातलेल्या आहेत तशा जेंट्सच्या पण आहेत. ज्यांना अशा कलरमध्ये पाहिजे असतील, डायमंडमध्ये पाहिजे असतील किंवा असे प्लेन पाहिजे असतील तर हे पण भेटतील, छोट्यापासून मोठ्यापर्यंत. हे पण एक ग्रॅमच्या आतमध्ये. ओके. आपण the
चेन गोप.
काय याला गोप म्हणतात.
गोप म्हणतात.
मागच्या वेळेला पण आपण दाखवला होता बघा, हा सगळ्यात मोठ्या साईजचा, याहीपेक्षा असतो.
ना हा काय हा एक आहे.
अच्छा, तर बघा साईज लांब किंवा जाडमध्ये असेही भेटतील. आता हा अंदाजे किती ग्रॅमचा असेल?
हे एक ग्रामचे.
एक ग्रॅमचे. तर बघा तुम्ही आता याच्यात जातात गोल्डच्या ठिकाणी तर प्युअर गोल्डमध्ये तुम्हाला किती लाखापर्यंत येतील हे घेऊ शकणार नाही. मग मंगळसूत्र असो किंवा जेंट्सचे दागिने असो, त्यासाठी तुम्हाला जर स्वस्तात स्वस्त कमी प्राइस कमी बजेट असेल तर हे दागिने तुम्ही घेऊ शकतात. आणि तुमच्या आवडीचे डिझाईन पण तुम्ही सांगून त्यांना बनवायला लावू शकता. आणि ज्यांना नाही एवढे मोठे पाहिजे तर बघा तेही मस्त मस्त अलग अलग वेवमध्ये डिझाईनमध्ये बघा, सगळ्यांच्या डिझाईन अलग आहे. स्क्रीनशॉट काढा, आल्यावरती अजून घेऊ शकता. त्यानंतर हे काय
पॅन्डल आहेत ते.
जेंट्सचे का?
हो हो, जेंट्सचे पॅन्डल आहेत ते.
ओके, तर बघा
अ, तुम्ही कस्टमाइज पण करून घेऊ शकता. तुम्हाला कस्टमाइज पॅन्डल बनवायचे असेल तर.
हो, समजा तुम्हाला हे नाव चेंज पाहिजे असेल.
हम्म.
ओके, तर जे जे तुम्हाला आवडेल बघा जवळून दाखवते. बघा प्रत्येकाची आवड वेगळी असते किंवा कोणाला अल्फाबेटमध्ये नवीन पाहिजे असतील असेही भेटतील.
हम्म.
आणि ह्या अंगठ्या तर आपण पाहिलेल्या आहेत, त्यातल्या अजून डिझाईन
तुम्हाला कस्टमाइज करून घ्यायचं असेल ना तर तुम्ही कोणतीही डिझाईन तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता, ते पण तुमच्या बजेटमध्ये.
आवडीची जी असेल ती.
डिझाईन हा तुम्हाला जे काही अ, बनवायचं असतील दागिने ते तुम्हाला बनवून भेटेल. मग ते पॅन्डल असो, इयरिंग असो, चेन असो, मंगळसूत्र
जेही दागिने तुम्ही बघतायत शॉपमध्ये सगळे तुम्हाला आवडीच्या डिझाईनमध्ये भेटतील आणि पाच ग्रॅमपर्यंतच.
बनवून भेटेल. तर कितीही ग्रॅमपर्यंत अजून बनवून घेऊ शकता.
अजून लागत असेल ऑर्डरनुसार तर तुम्ही तसं बनवून द्या, पण शॉपमध्ये वन टू आणि पाच ग्रॅमपर्यंत आहे म्हणजे आहेच.
ग्रॅमपर्यंत आहे.
ओके, तर असा सुंदर सुंदर दागिने जेंट्स असतील, लेडीजचे असतील, जेही आहे ते तुम्हाला शॉपमध्ये भेटेल. Rajgharana Gold Forming Jewellery Panvel ला आहे आणि डोंबिवलीला आहे. तर आपण Panvel ची व्हिडिओ घेतलेली आहे, तर नक्की बघा, शेवटपर्यंत बघत राहा आणि जे वार्षिक महासेल लागलेला आहे त्याचा लाभ घ्या. आणि हा जो लाभ आहे तुम्हाला फक्त फक्त एकतीस ऑगस्टपर्यंत आहे, त्याआधी लवकर या आणि असे छान छान दागिने घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.